दिनांक 14 मार्च 2024 रोजी भारत सरकारने नोटरी म्हणून नियुक्त केलेल्या वकिलांची यादी प्रसिद्ध केली आहे. त्यात महाराष्ट्रात 14 ते 15 हजार, पुणे जिल्ह्यात सुमारे 1000 व शिरूर म्हणजेच घोडनदी येथे जवळपास 60 वकिलांना हे पद मिळाले आहे. 2018 ते 2021 पर्यंत अर्ज केलेल्या वकिलांच्या या नियुक्त्या आहेत. भविष्यात या संख्येत वाढच होत राहणार आहे. परंतु एकाच वेळी मोठ्या संख्येने या नियुक्त झाल्याने त्यांची चर्चा सर्वत्र होत असून सर्वसामान्य जनतेत तसेच सोशल मीडियावर याबाबत सर्वत्र उलटसुलट चर्चा जोरदार घडत आहे. घोडनदी बार असोसिएशनमध्ये सध्या 300 ते 325 वकील प्रॅक्टिस करत असून त्यापैकी आधीचे जुने 20 व आत्ताचे नवीन 60 नोटरी अशी जवळपास एकूण 80 एवढी नोटरींची संख्या झाली आहे. या पदावर नियुक्त झालेली वकील मंडळी खुश असून खेडोपाडी आता नोटरी कार्यालये स्थापन करण्यात येतील व त्याचा फायदा खेडोपाड्यातील सामान्य जनतेला होईल असा आशावाद व्यक्त करत आहेत. याच पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील शिरूर येथील कोर्टाच्या बार असोसिएशनमधील जुन्या व नवीन वकील मंडळींशी संवाद साधत त्यांच्याकडूनच या विषयावर अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
भारत सरकारने आता बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती नोटरी हे आता नवीन पद दिलेले आहेत वकिलांना. तर आपण शिरूर बारामध्ये आहोत, तिथं अध्यक्ष आहेत आणि सर्व सदस्य आहेत किंवा या ठिकाणी सर्व ज्येष्ठ आणि कनिष्ठ सगळे वकील मंडळी आहेत. आपण त्यांच्यावर जाणून घेऊया की नेमकं हे नोटरी पद काय असतं, काय काय काज असतं, आत्तापर्यंत किती पदं होती आपल्या शिरूर तालुक्यामध्ये आणि आत्ता जे एवढं मोठं आता शिरूरमध्ये 60 मिळाले तर हे कशा पद्धतीने मिळतं आणि आता याचा फायदा होणार आहे तोटा होणार आहे की साधक बाधक चर्चा येस नो हे आपण विचारून घेऊयात. खांडरे साहेब, आत्ता जो सगळीकडे चर्चा चालू आहे की पदांची संख्या खूप जास्त झाली, तुम्हाला पण एक 2-4 वर्षापूर्वी नोटरी पद मिळालं होतं, तर हे संख्येवर जे चालले आता सगळी चर्चा, परवाच पेपरला बातमी आली होती की महाराष्ट्रामध्ये 14-15 हजार, आपल्या शिरूरमध्ये 60 आणि जिल्ह्यामध्ये 1001 असे, तर ह्या संख्येनुसार तुम्ही काय सांगाल? तुम्ही ज्येष्ठ पत्रकार, ज्येष्ठ वकील म्हणून किंवा मग ह्या संख्येचं काय?
केंद्र सरकारच्या माध्यमातून मला 2019 साली माझी नोटरीपदी नियुक्ती झालेली आहे. त्यानंतर आताचं परवा जी यादी आली त्याप्रमाणे शिरूर तालुक्यात 60च्या आसपास नोटरींची नवीन निवड झालेली आहे. तर जरी तो आकडा मोठा वाटत असेल तरी आपल्या शिरूर कोर्टाचं जे आहे सध्या आमचे शिरूर हवेलीचे आमदार अशोकबापू पवार यांनी जी 5 मजली इमारत मंजूर केलेली ही महाराष्ट्रातील तालुका प्लेसला पहिल्यांदा अशी मोठी इमारत होती आणि त्या इमारतीच्या माध्यमातून या ठिकाणी आता ADJ येणार आहे, सिनियर डिव्हिजन येणार आहे, नंतर मोटर ॲक्सिडेंट क्लेमचं ते येणार आहे, कदाचित लेबर लॉसुद्धा, लेबर कोर्ट पण चालू होईल आणि बरेच कोर्ट चालू होणार असल्यामुळे काम देखील वकिलांचे सगळे वाढणार आहे.
माझं नाव ॲडव्होकेट प्रदीप शितोळे. मी गेली 18 वर्षापासून वकील व्यवसायामध्ये आहे आणि मी नावरे या ठिकाणी राहण्यास आहे आणि माझं ऑफिस नावरेमध्ये आहे. तर आता जो प्रश्न उपस्थित केला जातो की आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये नोटरींची अपॉइंटमेंट झालेली आहे, परंतु आता जर विचार केला, तसा जर विचार केला तर मी ग्रामीण भागामध्ये येतो, नावऱ्यामध्ये. नावऱ्याच्या आजूबाजूची गावं आहेत मांडवगण, फराटा, निरवी, उरळगाव, कोळगाव, नागरगाव, त्यानंतर निमोणे, आंबळे, करडे या गावामध्ये आतापर्यंत कोणीही नोटरी नाही आहे. म्हणजे त्या लोकांचं काही काम असेल, साधं MSCBचं संमतीपत्र करायचं असेल किंवा काही चूक दुरुस्ती दस्त वगैरे किंवा काय असेल त्या पद्धतीचं, तर त्यांचं कामकाज करण्यासाठी त्यांना शिरूरमध्ये यावं लागत होतं. वेळ खर्च होत होता, पैसा त्यांचा खर्च.
म्हणजे आता तुम्ही तुमचं ऑफिस तुमच्या गावामध्ये चालू करू शकता.
हो हो.
तुमचा ह्याच अनुभव आहे, तुम्ही आता ना रामलिंगचे आहात, तर तुमचं पण हेच मत आहे का की तुम्ही तुमचं ऑफिस त्या ठिकाणी ठेवता?
हां, बरोबर आहे. एकंदरीतच ज्या ज्या ठिकाणी आपण व्यवसाय करतोय समजा, त्या त्या ठिकाणी ऑफिस टाकलं समजा त्या त्या गावामध्ये, तर निश्चितच लोकांना फार लांबून शिरूरला येण्याची गरज नाही. आहे त्याच ठिकाणी जे आहे समजा त्यांना व्यवस्थित सेवा भेटल्याच्या नंतरनं ते त्या ठिकाणी वेळ, पैसा आणि सगळ्याच गोष्टींचा त्या ठिकाणी अपव्यय टाळणार आहे. म्हणून निश्चितच जी संख्या या ठिकाणी 60ची संख्या आहे ती निश्चितच काही दिवसांनी ही कमी पडणार आहे असं माझं वैयक्तिक मत आहे.
सर, तुम्ही एक जुन्या काळातले वकील आणि जुनी नोटरी जुने आहेत, तर तुम्हाला काय वाटतं हे सगळं जे आत्ता जे बऱ्याच वर्षानंतर नोटरी मिळाले, तर हा आकडा जास्त मोठा वाटतोय सर्वांना, तर काय सांगाल आपण?
नाही, आकडा मोठा तर निश्चित आहे, परंतु तो काही तोट्याचा वगैरे अशातला काय भाग नाही. मुळातच हे फायद्याचे की तोट्याचे हा प्रश्नच गौण ठरतो या ठिकाणी. शिरूर वाढतंय, तालुका वाढतो, इंडस्ट्रियलायझेशन वाढतंय, सगळ्याच एकंदरीत आपल्या तालुक्याची ग्रोथ होते. त्या दृष्टिकोनातून हे जे काही नोटरी नेमलेले आहेत तर ते योग्यच नेमलेत असं माझं मत आहे. आणि नोटरी जरी झाले तरी वकिलांचा काय नोटरी हा काय प्राथमिक व्यवसाय नसतो आणि नसावा. वकील हाच प्राथमिक व्यवसाय असतो. आणि त्याच्याबरोबरीने नोटरीचं पद दिल्यानंतर त्यांचे जे काही विशिष्ट अधिकार आहेत, तर समजा आपल्याकडे तालुका प्लेसला करारनामे करणे, ॲफिडेविट्स करणे, मृत्यूपत्र करणे वगैरे आणि अन्य काही डॉक्युमेंट्स केले जातात. मुंबईसारख्या ठिकाणी जिथे नोटरी असतात त्या ठिकाणी नोटिंग ऑफ बिल वगैरे करता येतं. जिथं आयात निर्यातीचा व्यापार होतो त्या ठिकाणी आणखीन थोडासा वेगळ्या प्रकारचा लोअर असतो नोटरींचा. त्यामुळे नोटरींची या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे 50-60, ती निश्चित चांगली नियुक्ती झालेली आहे. भरपूर संख्येने दिल्या गेल्यामुळे विकेंद्रीकरण झाले, ही देखील चांगली गोष्ट आहे असं माझं मत आहे. राहिला प्रश्न तर या तालुक्यातले पहिले नोटरी जे महाराष्ट्र शासनाचे होते ते ॲडव्होकेट दिलीप वारे होते. त्यांची नेमणूक मला वाटतं माझ्यापूर्वी 10 वर्ष म्हणजे बहुतेक 95ची आहे, 95 सालची. आणि माझी नोटरीची नेमणूक झाली होती 2004 साली. मला 20 वर्ष झाले, त्यांना 29 वर्ष.
आणि त्यानंतर वेळोवेळी नोटरी वाढलेले आहेत, तरी काही कोणाच्या काय असा व्यवसायावरती विपरीत परिणाम झाला असं काय आजपर्यंत दिसलेलं नाही आहे.
आता तुम्ही म्हणताय विकेंद्रीकरण होईल,
संख्या वाढल्याने व्यवसायावरती नोटरीचा परिणाम होईल का, तर त्याची उत्तर जसं सांगितल्याप्रमाणे हो आणि नाही दोन्ही आहे. कारण असं की पूर्वीचे संबंध तर असतातच महत्त्वाचे, त्याचबरोबर तुम्ही कशा पद्धतीने लोकांना सेवा देता आणि काळाच्या ओघामध्ये स्वतःला कसं अपडेट करता याच्यावर काय बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. त्याच्यामुळे एकदम नोटरीची संख्या वाढली म्हणून बाकीच्या जुन्या नोटरींचा व्यवसाय जाणार आहे अशातला भाग नाही आहे. निश्चितच संख्या वाढल्याने काहीतरी परिणाम होईल, परंतु मला वाटतं जरी परिणाम झाला तर त्याला आपण ज्याला हेल्दी कॉम्पिटिशन म्हणतो अशा प्रकारचाच तो परिणाम होईल. त्यामुळे त्याच्याबद्दल असं वाईट घेऊन काही कारण असं मला तरी वाटतं.
म्हणजे या सगळ्या गोष्टी सकारात्मक घ्यायला पाहिजे असं.
सकारात्मकतेने घ्याव्या त्या सगळ्या गोष्टी असं माझं मत आहे.
हॅलो, मी ॲडव्होकेट संजय डमडरे. मला पण यावर्षी नोटरी भारत सरकार ही नियुक्ती बरी झाली. तर बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की नोटरी एवढे 60 झाले तर काय होणार आहे, तर त्या विद्यार्थी, ग्राहक यांची सोयच होईल, त्यांची गैरसोय व्हायची, ते गावावरनं येऊन शिरोलाई करायची, त्यामुळे त्यांचा वेळ खर्च वाचायचा म्हणजे जाईल. त्यापेक्षा जर जागेवरच त्यांना मिळाले सोयीसुविधा तर त्यांचाही फायदा होईल आणि अशा रीतीने लोकांचा फायदा होणार आहे.
पटेकर साहेब, याचा अर्थ लोकांची हेळसांड थांबणार आहे असं यांचं म्हणणं आहे, बरोबर का?
हो, बरोबर आहे. कारण लोकसंख्या एवढी वाढली आहे 95ला MIDC आल्यापासून बाहेरच्या लोकंसुद्धा इथं स्थायिक झालेली आहेत आणि त्यांना घर भाड्याने घेणं, गावोगावचे बरेचसे नोटरी आहेत, त्यांना ह्या ह्या लोकांना त्याचा फायदा होणार आहे. 40 किलोमीटर यावं लागणार नाही, जागेवर त्यांना हे मिळणार आहे. आणि अशा
मी ॲडव्होकेट प्रशांत दसरे. मला नुकतंच आत्ता नोटरी मिळालेलं आहे, नोटरीचं पद मिळालेलं आहे. त्या नोटरीचं तर कारण कसं एकच आहे की आपल्या शिरूर तालुका जो आहे हा दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत आहे, कामं प्रत्येकाची वाढत आहेत त्या आणि लोकांना नाही का सुखसुविधा वेळच्या वेळी लवकरात लवकर मिळाव्यात हा त्यामागचा उद्देश असल्यामुळे केंद्र सरकारने मार्फत आम्हाला नाही का ही पदं नाही का दिलेली आहेत आणि त्याच्यामुळेचा फायदा हा सर्व आपल्या जनतेला होणार आहे त्याचा, आणि त्याच्यामुळे नाही का कोणाचं नुकसान तसं काही होणार नाही.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अब्दुल वहाब पटेल. मला आता नेटकंच भारत सरकारने नोटरी म्हणून हे पद बहाल केलेलं आहे. त्याबद्दल मला असं सांगायचं आहे की हा एक नोबेल प्रोफेशन आहे. त्या नोबेल प्रोफेशनला आणखी अटॅचमेंट म्हणून, एक जोड म्हणून किंवा जादा अधिकार म्हणून नोटरीचं आणखी एक पद आम्हाला दिलेलं आहे. तो पद असं आहे की बाबा ते लोकांना म्हणजे भारत सरकारच्या योजनेनुसार बाबा न्याय आपल्या दारी या तत्वावर हा आधारित व्यवसाय असून लोकांची जास्तीत जास्त सेवा व्हावी, लोकांना कायद्याचं मदत आपल्या जवळ मिळावी, या पद्धतीनं लोकांना आपली अडचणी होऊ नये म्हणून भारत सरकारने हे नोटरी पद आम्हाला जे बहाल केलेलं आहे, त्या नोटरी पदाच्या आधारे आम्ही लोकांकडे जास्तीत जास्त त्यांना सुविधा देण्याचा प्रयत्न करू.
मी आहे का?
अध्यक्ष साहेब, तुम्ही या बारच्या अध्यक्ष या नात्याने आता ही जे सगळ्या निवडी झाल्यात, तुम्ही अभिनंदन केले सगळं, तर काय सांगाल या निवडींबद्दल? एवढं मोठ्या प्रमाणात 60 आणि राज्यामध्ये 14,500-15,000 आहे, जिल्ह्यामध्ये 1,000 आहे, तर ही संख्या आकडेवारी जास्त मोठी वाटते, फुगवटा वाटतोय, योग्य आहे, त्याचा फायदा काय होणार आहे, योग्य अयोग्य याच्यावर काय सांगाल?
प्रथम मी सर्व नवनियुक्त नोटरी यांना त्यांना जे पद बहाल केले भारत सरकारने त्याच्या शुभेच्छा देतो. हा जो आकडा दिसतोय आपल्याला, मी सांगितलं कालच आमची एक सगळ्यांना एक शुभेच्छा एक मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये पण आम्ही सगळ्यांना शुभेच्छा देऊन तेच सांगितलं की हा जो आकडा जरी मोठा दिसत असला तरी तालुक्याच्या संख्या बघता, लोकसंख्या बघता आणि कामाचं स्वरूप बघता त्याच्यानुसार तरी हा आकडा मोठा दिसत नाही आहे. कारण आमच्या इथं जे वकील सभासद प्रॅक्टिस करतात किंवा वकिली करतात हे सगळे आजूबाजूच्या छोट्या छोट्या गावातील वकील सभासद आहेत. त्यामुळं त्या त्या गावाला, त्या त्या गावातील लोकांना याचा नक्कीच फायदा होणार आहे. हे जे पद दिलेलं आहे हे वकिलांच्या फायद्यासाठी नसून हे पक्षकारांच्या फायद्यासाठी आहे पद. सुरुवातीला शिरूर न्यायालयामध्ये एक जज साहेब होते, त्या कालांतराने जसं काम वाढलं त्यानंतर 2 झाले आणि आजच्या घडीला 4 जज साहेब आहेत. त्याचप्रमाणे पुढे भविष्यामध्ये एक 4 ते 5 वर्षामध्ये इथं सिनियर डिव्हिजनचं देखील आम्ही नियोजन केलेलं आहे. नवीन बिल्डिंगचं जे काम चालू आहे त्याच्यामध्ये त्याची सोय पण केलेली आहे. त्याचप्रमाणे जिल्हा न्यायालय, अतिरिक्त जिल्हा न्यायालयाचं पण इथं सुविधा केलेली आहे. त्यामुळं हे काम वाढत चाललेलं असल्यामुळे ही जी संख्या आपल्याला दिसते ह्या संख्येचं गरज इथं नक्कीच होती. त्यानुसार इथं लोकांना जे नोटरी पद दिलेलं आहे त्याचा हा जनतेला आणि आम नागरिक जे आहेत, पक्षकार वर्ग जो आहे त्यांना नक्कीच याचा फायदा होणार आहे.
हा फक्त शिरूर पुरता नाही आकडा 60चा, तर राज्यभरामध्ये किंवा जिल्ह्याभरात एवढं मोठा आकडा आहे, तर ही मागचा बॅकलॉग भरून काढला आहे की काय काय नेमकं झालेलं आहे?
नाही, आता बॅकलॉगचं तसं सांगता नाही येणार, परंतु पूर्ण महाराष्ट्र राज्याचं जर आपण बघितलं किंवा माझ्या मते 14,000 समथिंग 700 काही ते आकडा तो गेलेला आहे राज्याचा.
600
त्यामुळे आता कुठल्या राज्यामध्ये कशी गरज, म्हणजे कुठल्या जिल्ह्यामध्ये कशी गरज होती, कोणत्या तालुक्यात कशी गरज होती, ते सगळे आकडेवारी किंवा कोण कोण किती लोकांनी अर्ज केले होते ते बघितल्यानंतरच त्याच्याबद्दल बोलता येईल. परंतु हे जे आकडा जो आहे तो बरोबर आहे का चुकीचा आहे याच्याबद्दल सांगणं बरोबर नाही होणार.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अमित खेडकर. मला देखील नोटरी हे पद मी नुकतंच मिळालेलं आहे. आता लोकांची सेवा करण्यासाठी, लोकांचा फायदा आणि एक पक्षकारांची गैरसोय होऊ नये नोटरीच्या याच्यामध्ये, त्यासाठी मी काम करणार आहे.
मी ॲडव्होकेट रंजना यशवंतराव घाटगे, शिरूर पुणे येथे प्रॅक्टिस करते. मी क्रिमिनल आणि सिव्हिल दोन्ही प्रकारचे प्रॅक्टिस करत आहे. तर गेले 25 वर्षापासून मी प्रॅक्टिस करते. तेव्हापासून मी आत्तापर्यंत एकदाही नोटरीसाठी अर्ज ॲप्लिकेशन केलं नव्हतं. 2021 साली मी ॲप्लिकेशन केलं नोटरी पद मिळण्यासाठी. तर यावर्षी आत्ता आम्हाला रिझल्ट लागला गुरुवारी की आम्हाला नोटरी पदासाठी आमची नेमणूक झालेली आहे. भारत सरकारने आमच्या नेमणूक केली, त्याबद्दल आम्ही त्यांचे सगळ्यांचे आभारी आहे.
असं काय?
सर्वप्रथम मला नोटरी मिळाली ह्याचा मला खूप आनंद आहे. त्याचबरोबर आमची जेवढी संख्या झालेली आहे त्याचाही खूप आनंद आहे. कारण जर आपण शिरूर तालुक्याची लोकसंख्या बघितली तर दिवसेंदिवस लोकसंख्या भरपूर प्रमाणात वाढत आहे. त्याचबरोबर बँका वाढत आहेत, मल्टी इंडस्ट्रीयल्स इथे वाढत आहेत. त्याचसोबत आपल्याकडे शाळा आणि महाविद्यालय देखील वाढत आहेत. आणि त्याच्या जर गरजा पाहिल्या तर प्रत्येक महाविद्यालयामध्ये आज कमीत कमी 2 ते 5 हजाराची लोकसंख्या आहे आणि प्रत्येक मुलाला ॲफिडेव्हिट आणि अटेस्टेड डॉक्युमेंट्स करण्याची गरज असते. त्यानुसार जेवढे पण आता नोटरी अवेलेबल आहेत ते कमी पडत आहेत. त्यामुळं आत्ता ज्या एवढ्या पण जागा मिळालेल्या आहेत तेवढ्या अजून 5 वर्षांनी त्या पुरणार नाही आहेत. त्यामुळं आम्हाला खूप आनंद आहे की आमचं सगळ्यांचं इथे नियुक्ती झालेली आहे आणि तेवढं काम हे शिरूर तालुक्याला मिळणार आहे आणि ते मिळत आहे. धन्यवाद.
मॅडम, तुमचं काय मत आहे?
नमस्ते, मी वर्षा वाडगावकर आणि माझी पण नुकतीच नियुक्ती झालेली आहे भारत सरकार नोटरी म्हणून. नोटरीचं काम हे मूळतः एखादा दस्तावेज असतो, त्याला कायदेशीर मान्यता म्हणजे त्याची पडताळणी वगैरे करून त्याला कायदेशीर मान्यता करून देणे असं असतं. त्याच्यामुळं तालुका मोठा आहे, त्याच्यामुळं एवढं सगळ्यांचं काम करणं म्हणजे नोटरींची संख्या पण जास्त असणं आवश्यक होती आणि त्याप्रमाणे जे आता 60 जणांची नियुक्ती झाली ते योग्य प्रमाणात आहे.
मी ॲडव्होकेट सुवर्णा कैलास वाघमारे. मी 2006पासून प्रॅक्टिस करते आणि माझ्यासह माझ्या इतर सर्व वकील महिला भगिनी नोटरी म्हणून नियुक्त झाल्या, तर त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते आणि छान वाटतंय, महिलांचे प्रश्न याच्यातून सोडवता येतील एवढं मला.